एक वेगळी बातमी आहे. प्रेमाचा Gulab महागलेला आहे. Valentine day निमित्त पंढरपुरात एरवी दहा पंधरा रुपयांना मिळणारी गुलाबाची पेंडी आता तब्बल चाळीस ते पन्नास रुपयांवर जाऊन पोहोचली आहे. तरीही पंढरपूरचा गुलाबांच्या फुलांचा बाजार गच्च भरलेला दिसून येतोय. तर Valentine day निमित्त गुलाबांच्या फुलांना प्रचंड मागणी असते आणि प्रेमाचा हाच Gulab आता महागलेला आहे. Valentine day निमित्त पंढरपुरात एरवी दहा ते पंधरा रुपयांना मिळणारी गुलाबाची पेंडी आता तब्बल चाळीस ते पन्नास रुपयांवर जाऊन पोहोचली आहे. त्यामुळे जास्तीचे पैसे मोजावे लागले असले तरी सुद्धा पंढरपूरचा गुलाबांचा फुलांचा बाजार मात्र गच्च भरलेला दिसून येतोय.
इथे माझी गुलाबाची शेती आहे. सध्याला Valentine day आल्यामुळं गुलाबाचा दर जरा वधारले आहेत. एरवी दहा पंधरा रुपये Gulab पेंडी झाला तर चाळीस पन्नास रुपये Gulab चालल्यात. मार्केटला माल पण कमी आहे गारव्यामुळं. अं, असं आहे सध्याला व्हॅलेंटाईन डे जवळ आल्यामुळे जरा दर वधारले गुलाबाचे. साधारण एका पेंडीमध्ये दहा Gulab असतात. चाळीस रुपये पन्नास रुपये पेंडीचा दर चालू आहे सध्या.